माझ्या कवितेचं नाव असा आबोली. केसात माळूक मोगऱ्या परीस आबोली बरी वाटता. केसात माळूक मोगऱ्या परीस आबोली बरी वाटता. मोहात पाडूक कोणाक देत नाही ती खरी असता. जन्माक इलाव म्हटल्यावर तर कधी पावस आणि कधी ऊन असतात. जन्माक इलाव म्हटल्यावर तर कधी पावस आणि कधी ऊन असतात. कोण नाही कोणतरी आपल्यासाठी मान टाकून बघत असतात. सुंदर अशी कोकिळा बांधावरसून गायत असता. सुंदर अशी कोकिळा बांधावरसून गायत असता. बावडी मागची आबोली मान टाकून बघत असता. रानातसून एक येगळोच आवाज कानावर पडता. रानातसून एक येगळोच आवाज कानावर पडता. हुस्करान हुस्करान याकवा रडत असता. कोणाचा आधार नाही म्हणून आरडून आरडून सांगत असता. कोणाचा आधार नाही म्हणून आरडून आरडून सांगत असता. आबोलीचं फूल, या आबोलीचा फूल ते काही येली बसून बघत असता. डोळ्यात साठलोसो तो आरशेचो, डोळ्यात साठलोसो तो आरशेचो गरज काय असता. गजरो माळूक रोज भेटता ता मनाक सरस असता. फॅशनच्या काळात मग आबोलीचो गजरो उठान दिसता. फॅशनच्या काळात मग आबोलीचो गजरो उठान दिसता. गार हिरवो कातरणीचो पालो तेका सोबत करता. अगे हेतुरलोच पारख्याक दी, अगे हेतुरलोच पारख्याक दी, बायका आयक सांगत असता. साध्या भोळ्या माणसांचो ह्याच्यातच खरो आनंद दडलेलो असता. साध्या भोळ्या माणसांचो ह्याच्यातच आनंद दडलेलो असता. धन्यवाद.